काही वेळेला तुम्हाला असं आढळतं का की खूप तरुणांच्या मध्ये एखादं काहीतरी करावंसं वाटतं, ते करायला जातात आणि त्याच्यानंतर मध्येच ते सोडून देतात आणि त्यांना दुसरंच काहीतरी करावंसं वाटतं?
पेशन्स कमी पडतो.
हां, तर हा पेशन्स जो कमी पडतो हा त्या त्या तरुण पिढीचा दोष आहे का आपल्यासारखे थोडेसे त्या तरुण पिढीच्या पुढे असणाऱ्या माणसांचा दोष आहे?
मला वाटतं कॉम्बिनेशन आहे दोन्हीचं. आपण म्हणतो की तरुण पिढीचा दोष अशा करता काही अंशी, कारण त्यांना हे लक्षात यायला पाहिजे की आपण म्हणतो walking through the mine fields. असं जर का विचार करा की एक पटांगण आहे, त्याच्यामध्ये सुरुंग लावले छोटे छोटे, तर तुम्हाला तो पट तो पटांगण पार करायचं आहे. तर तुमच्या आधी गेलेले लोक, ज्या लोकांनी सक्सेसफुली तो तो मार्ग कंप्लीट केलेला आहे, तो जर्नी कंप्लीट केला आहे, त्यांचं तुम्ही उदाहरण बघायला पाहिजे. जे काही शॉर्टकटने गेले असतील आणि ते ते गेले धावत पुढे, पण त्या एखाद्या सुरुंगावरती ते त्यांना ते पुढे जाऊ शकले नाही त्या सुरुंगामुळे. तर त्यांचं शॉर्टकट आणि स्पीड त्याचं अवलंबन करणं फार चुकीचं आहे. तर म्हणून सक्सेस स्टोरीज, कसं लोक पुढे गेले, त्याच्यामुळे तुम्हाला कळेल की पेशन्सची अत्यंतिक गरज आहे, त्या पेशन्सची आणि मेंटरशिपची पण गरज आहे.